नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि महाराजांच्या कृपाआशीर्वादाने तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. उद्या 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. गुरुपौर्णिमेला श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु कसे करून घ्यावे, का करावे, महाराजांना आपले गुरुपद कसे द्यावे याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, तुमचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे स्थान हे अनन्यसाधारण आहे. आपल्या आयुष्यात गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे, कारण देव कोपला तर आपले गुरु आपल्याला वाचवतात, पण गुरुच कोपले तर आपल्याला देवसुद्धा वाचवू शकणार नाही. म्हणून आपल्या आयुष्यात गुरु असणं हे खूप महत्त्वाचे आहे. या गुरुपौर्णिमेला आपण महाराजांना आपले गुरुपद कसे द्यावे, महाराजांना आपले गुरु कसे करावे, तर आपण घरच्या घरी महाराजांना गुरुपद घेऊ शकता किंवा तुमच्या गावात कुठे दिंडोर प्रणित सेवा केंद्र असेल तर तेथे जाऊनही तुम्ही महाराजांना गुरुपद देऊ शकता. गुरुपद देणे म्हणजे काय हे पहिला समजून घेऊ. तर गुरुपद देणे म्हणजे महाराजांना आपले गुरु करून घेणे, महाराजांना आपल्या गुरुस्थानी ठेवणे म्हणजे महाराजांना आपले गुरुपद देणे. आता ज्यांना केंद्रात जाणे शक्य नाही तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा महाराजांना गुरुपद देऊ शकता. या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, तर या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घालावा. अभिषेक कसा घालावा, श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला अभिषेक घालताना कोणत्या सेवा कराव्यात याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालून झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवावा. या दिवशी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाची देखील पूजा करावी. गुरुचरित्र ग्रंथालाही नैवेद्य दाखवावा व आरती म्हणावी. तुम्ही महाराजांशी कोणतीही आरती म्हटली तरी चालेल. सकाळी लवकर जर अभिषेक घालणार असाल आणि तुमचा नैवेद्य जर तयार नसेल तर तुम्ही दूध साखरेचा किंवा फक्त साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. आता आपण गुरुपद कसे घ्यावे ते बघू. तर आपल्या डाव्या हाताने आपल्या उजव्या हातामध्ये चमच्याने 2 चमचे पाणी घ्यावे व आपल्याला येथे एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र: अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम. हा मंत्र परत एकदा सांगते ऐका. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर हातातील तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे, प्यायचं आहे. त्यानंतर आपण एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ चांगला असावा, दुसऱ्याने दिलेला किंवा पूजेमध्ये वापरलेला नसावा, स्वतःच्या पैशाने खरेदी केलेला असावा. हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये धरून त्यासोबत एक फूल घ्यावे व महाराजांना विनंती करावी, आजपासून मी या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही माझे गुरु आहात, तुम्हीच माझे माता पिता बंधू आहात, तुम्ही माझ्या सर्व कुटुंबाचे रक्षण करावे. महाराज, आजपासून मला चांगला मार्ग दाखवा. माझ्याकडून काही चुका झाली असतील तर मला माफ करा. आजपर्यंत माझ्या आयुष्यात काही वाईट झाले असेल ते माझ्या कर्माने झाले आहे. इथून पुढे माझ्या आयुष्यात जे चांगले होईल ते तुमच्या आशीर्वादाने होईल. महाराज, तुम्ही जो मार्ग दाखवाल तो माझ्यासाठी योग्य असेल. महाराज, तुम्ही कायम माझ्यासोबत राहा. महाराज, मी तुमची काही जी सेवा करेन त्याचा मनापासून स्वीकार करा आणि आयुष्यभर माझ्याकडून तुमची सेवा घडू दे. महाराज, तुमचा आशीर्वाद व कृपादृष्टी माझ्यावर व माझ्या कुटुंबावर सदैव राहू दे. त्यानंतर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हणावा व हातातील नारळ व फुल पाटावर ठेवून महाराजांना नमस्कार करावा. तुम्ही या दिवशी श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जपही करू शकता. आता जो नारळ आपण या पूजेसाठी वापरला आहे त्या नारळाचा एखादा गोड पदार्थ आपल्या घरी करायचा आहे आणि तो पदार्थ फक्त घरातल्यांनीच खायचा आहे, बाहेरच्या कोणालाही तो पदार्थ खायला द्यायचा नाही. आपल्या कुटुंबातील सर्वांना हा पदार्थ खायला द्यायचा आहे. महाराजांचे गुरुपद घेण्याविषयी सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे आम्ही मांसाहार करतो आणि गुरुपद घ्यावे का? तर असे काही नाही. जर तुम्ही मांसाहार करता आणि तुम्हाला जर गुरुपद घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला गुरुवारी किंवा तुम्ही महाराजांची ज्यावेळी सेवा करता त्यावेळी तुम्ही मांसाहार करू नका, मांसाहार करून सेवा करू नका. आपण ज्यावेळी महाराजांच्या सेवेत येतो, महाराजांना आपले गुरुपद देतो, त्यावेळी आपला मांसाहार आपोआप सुटतो. तुम्हाला मांसाहार करण्याची इच्छाही राहणार नाही, तुमचा मांसाहार सुटून जाईल. आता गुरुपद घेतले आहे म्हणजे रोज सेवा करावी लागणार का? आम्हाला हे शक्य नाही किंवा आमच्या घरी चालणार नाही, आम्ही जॉब करतो, आम्ही कामासाठी बाहेर जातो, त्यामुळे आम्हाला सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही, तर मग आम्ही काय करावे, कसे गुरुपद घ्यावे? तर आपल्याला महाराजांची सेवाही करावी लागणारच आहे. तुम्ही आठवड्यातून एक दिवस म्हणजे गुरुवारी महाराजांची सेवा करू शकता, तुम्ही सारामृत वाचू शकता. तुम्हाला तेही वाचणे शक्य नसेल तर रोज तुम्ही किंवा गुरुवारी 11 माळी जप करू शकता. दररोज तुम्ही 1 माळ, 3 माळ, 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला जितकी सेवा करणे शक्य आहे तेवढी तुम्ही करू शकता. तुम्ही काम करत करत जरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सतत जप केला तरी चालेल. फक्त मन स्वच्छ ठेवून तुम्ही या मंत्राचा जप करा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. महाराजांचे गुरुपद हे गुरुपौर्णिमेलाच घेतले जाते. तुम्हाला जर या दिवशी काही अडचण असेल किंवा मासिक धर्म आला असेल, सुतक विटाळा असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेला महाराजांचे गुरुपद घेऊ शकणार नाही, कारण हा दिवस वर्षातून एकदाच येतो. परत तुम्हाला पुढच्या वर्षीच हे गुरुपद घ्यावे लागणार आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच या दिवशी गुरुपद घ्या आणि महाराजांच्या सेवेचा लाभ घ्या. ज्यांना घरी पूजा करणे शक्य नाही किंवा घरी गुरुपद घेणे जमणार नाही त्यांनी आपल्या जवळ असलेल्या केंद्रात जाऊन तुम्ही हे गुरुपद घेऊ शकता. तुम्ही खूपच अडचणीत आहात, तुम्हाला खूपच आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यातून मार्ग निघत नाही, आणखीन काही अडचणी असतील तर तुम्ही खरोखरच महाराजांचे गुरुपद घ्या, महाराजांच्या सेवेत घ्या, खूपच चांगला अनुभव येतो.
महाराजांसारखे गुरु आपल्याला भेटणे आणि आपण त्यांची सेवा करणे हे खूपच भाग्याचे काम आहे. महाराजांच्या सेवेत आल्याने आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुपौर्णिमेच्या सर्व स्वामी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.